जय गणेश पब्लिक. तर आपल्या घरी आले आहे गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पांच्या आवडीचा पदार्थ म्हणल्यावरती तुम्हाला तर चांगलंच माहिती काय आहे काय नाही. तर आज आपण बनवणार आहे उकडीचे मोदक आणि उकडीचे मोदकची रेसिपी कशी आहे ते आपण बघूया. चला तर आपल्याला पहिली सुरुवात करायची आहे पिठापासून, तांदळाच्या पिठापासून. तर आपल्याला कोणतेही तांदूळ घ्यायचा आहे, जे आपल्याला आवडेल ते तांदूळ घ्यायचं आहे. तर इथं मी तांदूळ घेतला आहे इंद्रायणी. ते तांदूळ आपण घेणार आहे, मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेणार आहे आणि मिक्सरमध्ये वाटल्यानंतरनी आपण चाळून घेणार आहे आणि जो चाळ वरती राहतो ना तो परत मिक्सरमध्ये टाकून परत एकदा चाळून घेणार आहे. म्हणजे ते फेकून द्यायचं नाही आहे आपल्याला, त्याचा परत वापर करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी परत रिटर्न चाळून घेतलं आणि चाळून घेतल्यानंतरनी आपल्याला पुढची प्रोसेस तयार करायची. तर पुढची प्रोसेस काय आहे, तर आपल्याला पातेलं घ्यायचं आहे, पातेल्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आपल्याला जेवढं पाहिजे, जेवढं पीठ मळायचं आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. तर एक वाटी मी पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकलं आहे. तर त्याच्यामध्ये आता त्यांना उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ टाकून घेतलं आहे आणि असं मिक्स करून घेतलं आहे मस्त असं आणि थोडंसं झाकून ठेवलं आहे वाफेसाठी. तर वाफेसाठी झाल्यानंतर मी हे भांड्यात काढून घेतलं आहे, थंड असं होऊन दिले. भांड्यात काढून घेतलं, थंड होऊन दिलं आणि त्याच्यानंतर मी असं हलक्या हाताने मळून घेतले. आणि जर तुम्हाला असं ते पीठ खूप असं सुक्कं सुक्कं वाटलं तर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि पीठ परत मळून घ्यायचे आणि त्यानंतरने आपल्याला थोडंसं तूप टाकायचं. आणि इथं पीठ माझं खूप झालं होतं म्हणून मी 3 असे गोळे करून पीठ मळून घेतलं आहे. तर त्यानंतरनी पीठ असं मस्त असं मळून झालेलं आहे, बघू शकता किती भारी असं मऊ मऊ झालेलं आहे पीठ. त्यानंतरने आपण करूया सारणाची तयारी. तर इथं मी तूप घेतलं आहे आणि काकांनी मला खोबरं खिसून दिलं आहे. तर त्यासाठी मी इथं तूप घेतलं आहे, तूपमध्ये आपलं खोबऱ्याचं खीस टाकलेलं आहे. त्यानंतरनी चवीनुसार गूळ टाकला आहे आणि तुम्ही बघू शकता किती भारी दिसते गूळ टाकल्यानंतरनी. आणि त्यानंतरनी मी वेलची टाकली आहे आणि काजू बदाम टाकून घेतला आहे, मिक्स करून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर मी टाकलं आहे खसखस, कारण की सारणमध्ये खसखस टाकल्यावरती चव खूप छान येते आणि टेस्ट पण खूप छान देते. तर तुम्ही बघू शकता की ते असं भारी मिश्रण माझं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण मी थंड होण्यासाठी थोडा वेळ ठेवणार आहे आणि थंड झाल्यानंतर मी मोदकांची तयारी करणार आहे. तर इथं असं थंड झालेलं आहे, तर इथं मी पीठ मळून घेते आणि गोळे करून घेते आहे. जेवढे मोदक करायचे तेवढे मी गोळे करून घेते, कारण की नंतर परत मग खूप उशीर होतो, त्यासाठी मी तर थोडे गोळे करून घेतलेत. आणि इथं मी मोदकांची तयारी करते, असे मोदक बांधायची तयारी करून घेतलेत. असे हाताने एकदम हलक्या हाताने मोदकचं दाबून दाबून असं गोल केलेलं आहे. थोडंसं पाणी लावून घेतले आणि त्याच्यामध्ये मिश्रण टाकून घेतलं आहे की थोडंसंच मिश्रण टाकले, कारण की मोदक फुटू नये, कारण की तांदळाच्या पिठाचं मोदक म्हणल्यावरती ते तुटतात. त्यासाठी मी थोडंसं असं पाणी टाकून घेतलं आणि मोदक असं केलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा माझा मोदक झालेला आहे. खूप सुंदर असा मोदक झाला आणि खूप वेळ लागत होता, म्हणून मी काय केलं, मोदकाचं जे साचा असतो त्या साच्यामध्ये पीठ टाकून मी मोदक तयार केलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता असे मी मोदक केले आहेत 21 आणि किती सुंदर असे मोदक झालेले आहेत. त्यानंतर मी पाणी ठेवलं होतं एका पातेल्यामध्ये आणि त्याच्यावरती असली चाळण ठेवली आणि त्या चाळणीमध्ये सगळे मोदक ठेवले होते आणि मस्त असे 10 मिनटासाठी उकडायला ठेवले होते. आणि त्याच्यामध्ये मला तर खूप आवड असते की झाले की नाही, झाले की नाही बघायला, म्हणून हळूच असं उघडून बघितलं. आणि त्यानंतर मी एका ताटामध्ये सगळे मोदक काढून घेतलेत आणि त्याच्यावरती हलकंसं तूप टाकून घेतले आणि आपले मोदक झाले आहेत तयार आणि आपल्या बाप्पाला दिले आहेत.